NCRB NCRB IIF -1 एकीकृत अन्वेषण फॉर्म 1 10. Total value of property in Rs. चोरीस गेलेल्या मालमत्तेचे एकूण मूल्य रू. मध्ये 53,500.00. 11. Inquest Report U.D. case No., if any. इन्वेस्ट अहवाल अकस्मात मृत्यू प्रकरण क्र. जर असल्यास. S number UIDB number अ क्र UIDB क्र. 12. फर्स्ट इन्फॉर्मेशन कॉन्टेंट्स प्रथम खबर हकीकत फिर्याद दि. 2 मे 2025. मी वृंदावनी तुकाराम नरवडे, वय 65 वर्ष, व्यवसाय घरकाम, रा. सुलतानपूर माजलगाव ता. माजलगाव जी. बीड मो. नम. 9,055,20,00,745 जात मराठा, समक्ष पोलीस स्टेशनला हजर येऊन तोंडी सांगून फिर्याद देते की मी वरील ठिकाणची राहणारी असून मी घरकाम करून उपजीविका भागविते. दि. 1 मे 2025 रोजी सावकाळी 06.0 वा. चे सुमारास मला जालना येथील पाहुण्याच्या घराची वास्तुशांतीला जाण्यासाठी मी पवारवाडी येथून माजलगाव येथील नवीन बसस्थानक येथे आले. माजलगाव बसस्थानक येथे माजलगाव ते गेवराई एसटी बस लागली. तेथे लोकांची खूप गर्दी होती. बसमध्ये चढत असताना मी माझ्या पास एका छोट्या पॉकेटमध्ये सोन्याचे दागिने ठेवलेले होते. मी बसमध्ये सीटवर बसले व पर्स बचितली असता पर्सचे बंद तुटलेले दिसले व पर्सची चैन पण तुटलेली दिसली. नंतर मला समजले की गर्दीचा फायदा घेऊन कोणीतरी अज्ञात चोरट्याने काढून घेऊन गेले आहे. त्याचे वर्णन खालीलप्रमाणे: 1. 1 तोन्याचे झुबर जोड 6 ग्रॅम वजनाचे जुने वापर 3000 रुपये प्रमाणे एकूण 18,000 रुपये. 2. 1 सोन्याची पोत 6 ग्रॅम वजनाची जुनी वापरती प्रति चैन 3000 रुपये प्रमाणे एकूण 18,000 रुपये. 3. 1 सोन्याबी बोरमाळ 7 ग्रॅम वजनाची जुनी वापरती प्रति ग्रॅम 2500 रुपये प्रमाणे एकूण 17,500 रुपये. असा एकूण 53,500. तरी दि. 1 मे 2025 रोजी सायंकाळी 06.0 वा. चे सुमारास नवीन बसस्थानक माजलगाव येथे माजलगाव ते गेवराई जाणारे बसमध्ये चढत असताना माहो बसमध्ये ठेवलेले वरील वर्गाचे व किमतीचे सोन्याचे दागिने कोणीतरी अज्ञात चोरट्याने काढून चोरून घेऊन गेले आहे. सदरचा प्रकार मी माझे दोन मुले नामे कल्याण तुकाराम नरवडे, बालासाहेब तुकाराम नरवडे यांना सांगितले. मी आज रोजी पोलीस स्टेशनला येऊन अज्ञात चोरट्याविरुद्ध तक्रार देत आहे. ही तक्रार दिली ती माझे सांगणेप्रमाणे संगणकावर टंकलिखित केली. ती मला वाचून दाखवली.
ती पोते 7 माशाची, 7 माशाचं
माझे सांगणेप्रमाणे.
ठेवा ठेवा.
हे बोरमाळ.
सगळं सांगा पहिल्यापासून.
बोरमाळ आहे 7 माशाची.
कुठून आलता?
आणि पोते 7 माशाची आणि झुंबर आहे.
कोण्या गावाला आला?
कोण्या गावून आला?
वाटते.
माळवाडी.
कोण्या गावाला?
जायचे कोण्या गावाला?
जालन्याला जायचंय आम्हाला, वास्तुशांती चाललो होतो आम्ही जालन्याला.
हा?
जालन्याला जायचंय, वास्तुशांती चाललो होतो आम्ही जालन्याला.
म्हणलं इथं लई माझं गाठ काढून घेते बाई.
बर.
त्यानं घातलं नाही ना गळ्यामध्ये, त्याच्यामुळं.
घातले बाई ज्ञान म्हणलं.
गळ्यामध्ये घालून ठेवायचे.
बस स्टँड मधून गेले का?
आणि ते बॅग मध्ये आणलेलं आम्हाला बी माहित नव्हतं.
बस स्टँड मधून गेलंय का?
बस स्टँड मधून नाही, ते बसमध्ये चढतानीच गेले ते.
बस स्टँड मधून गेले का?
बसमध्ये.
बरं.
हा.
हो, हे निष्ठर मी म्हणलं हे कसं काय निष्ठर.
गाडी कवर थांबित आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून पोलीस स्टेशन.